तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manojjarangepatil मुंबईमध्ये येणार आहेत आणि jarange आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाची जय्यत तयारी करण्यात येणार आहे. आझाद मैदान इथे स्टेज बांधण्यात येणार आहे, त्यासह मेडिकल कॅम्प सुद्धा उभारण्यात येणार आहे. मुंबईतील मराठा आंदोलकांकडून सध्या तयारी करण्यात येणार आहे असं समजतंय. पुढच्या महिन्याभराची तयारी करूनच मुंबईमध्ये आलो असल्याची प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी यावेळी दिलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, आता आझाद मैदानामध्ये कशा पद्धतीने तयारी आणि लगबग सुरू झाली आहे?
रिद्धी, manojjarangepatil मुंबईत येणार आहेत आणि याच आझाद मैदानात खरं तर ते आंदोलनाला बसणार आहेत. अनेक आंदोलनांसाठी ऐतिहासिक असे आझाद मैदान आहे आणि या आझाद मैदानात manojjarangepatil येत आहेत. 5000 जणांची परवानगी जी आहे ती त्यांना पोलिसांकडून देण्यात आलेली आहे आणि एका दिवसाची परवानगी देण्यात आली. आणि याचमुळे आता या परिसरात जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात MSFचे जवान देखील महाराष्ट्र सुरक्षा पोलीस बलाचे जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि त्यांना वरिष्ठांकडून मार्गदर्शन केलं जात आहे की दोघा दोघांनी दोन रांगा करायच्या आणि मुख्य गेट पासून या आझाद मैदानाच्या गेटपर्यंत उभं राहायचं. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्यावेळी मराठा बांधव येतील त्यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये. त्याचं प्रमुख कारण हेच आहे की मुंबईमध्ये सध्या गणेशोत्सव सुरू आहे, मोठ्या प्रमाणात बाप्पांचं आगमन झालेलं आहे, सार्वजनिक बाप्पा आहेत आणि याचमुळे कुठेतरी खबरदारी पोलिसांकडून घेण्यात येते. आणि आंदोलकांशी ज्यावेळी आपण बोललो त्यावेळी असं सांगितलं गेलं की आम्ही आझाद मैदानातच राहू, आम्ही मुंबईकरांना त्रास होईल असं कृत्य कोणतंही करणार नाही. तसे manojjarangepatil यांनी त्यांना आदेश दिलेले आहेत आणि याचमुळे पोलीस देखील खबरदारी घेत आहेत. आता आंदोलनकर्ते जे आहेत ते देखील यायला इथे सुरुवात झालेली आहे. ही मी दृश्य दाखवतोय. या ठिकाणी त्यांचे अधिकारी असतील ते त्यांना आता मार्गदर्शन करतायत कशा पद्धतीने ज्यावेळी manojjarangepatil या ठिकाणी येतील त्यावेळी कशा पद्धतीने आपल्याला सुरक्षा तैनात करावी लागेल, कशा पद्धतीने कोणी कुठे थांबायचं याचं मार्गदर्शन हे पोलीस करतायत. आणि हा मी परिसर दाखवतो ज्या ठिकाणी manojjarangepatil येणार आहेत, ज्या ठिकाणी व्यासपीठ उभारलं जाणार आहे त्याची तयारी मुंबईतील मराठा बांधवांकडे देण्यात आलेली आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी सध्या जे सामान आणून टाकलं जात आहे त्या ठिकाणी manojjarangepatil यांचं व्यासपीठ जे आहे ते उभारण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी manojjarangepatil आंदोलनाला बसतील आणि तिथूनच सर्व मराठा बांधवांना जे आहे ते संबोधन करतील त्या. आणि हे मराठा बांधव आहेत आता मुंबईत खऱ्या अर्थाने यायला सुरुवात झालेली आहे. मग लातूर असेल, बीड असेल, या ठिकाणाहून सध्या मराठा बांधव येत आहेत. कुठून आलाय तुम्ही आणि कधी आलाय?
परभणी पाथरी.
पाथरी.
रात्री आलो.
रात्री. आता किती दिवसाचा मुक्काम?
आता पाटील म्हणतील तोपर्यंत. आमचे वाहन मागे आहेत, आम्ही रेल्वेने आलो.
गावातून 100 तरुण आलेत आमच्या.
100.
हा.
आंदोलनावर तुम्ही ठाम आहात सगळे?
आंदोलनावर ठाम म्हणजे ठामच आहोत.
आरक्षण घेतल्याशिवाय काय हालचाल नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाहीत. याने गोळ्या घातल्या, काही घातल्या तरी काही हरकणार नाही.
manojjarangepatil आज रात्री उशिरापर्यंत मुंबईत पोहोचतील आणि यामुळे इथे सुरक्षा व्यवस्था देखील तैनात करण्यात आली.
जे सांगतील ते.
मुंबईमध्ये सणासुदीचा काळ आहे, अशात तुम्ही आंदोलन करताय?
नाही, सणासुदी ही हिंदूचीच आहे आणि आम्ही हिंदूच्याच मागण्या घेऊन आलेलो आहेत. आणि सरकार हिंदूचं असेल तर हिंदूला रोखणार नाही.
गणपती बाप्पा सुद्धा हिंदूच आहे, त्याच्यामुळं कोणालाही सुद्धा धक्का लागणार नाही.
सरकार जर म्हणतंय ना हिंदू आहे, तर मराठा बी हिंदूच आहेत.
हा गणपती आम्हीच बसवलेला आहे, आम्हीच आरक्षण बी गणपतीनं द्यावं एवढीच आमची मागणी आहे साहेबांकडे.
आणि गणपती आमचाच आहे.
आणि आरक्षणाची
आम्ही सोलापूर जिल्हा आलेला आहे.
एक बाहेर बॅनर लागलेले आहेत.
मंगलमूर्ती
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण दिलं होतं, त्यांनीच ते आरक्षण टिकवलं असं
हा, त्यांना ते बॅनर लावून सांगायचा टाइम आलेला आहे. त्यांनी जर दिलं होतं ना तर त्यांनी आता द्यावं ना, आता का रोखतायत? आता त्यांनी आम्हाला ओबीसीतून वेगळा प्रवर्ग करून पण ओबीसीतूनच द्यावं.
आम्ही मोठ्याला त्यांचा बी लावते, त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या.
त्यांना हे जे चालवलंय हे बंद करून त्यांनी आम्हाला jarangepatil म्हणते तसं आरक्षण द्यावं.
तुमच्या आंदोलनाला 5000 लोकांचीच परवानगी दिलेली आहे, किती जमा होतील इकडे?
5000 तर ट्रेननीच येऊन बसलेत मुंबईमध्ये, 5000च्या वरती आले ट्रेननी. लाखोचा जनसमुदाय तर मागे आहे. ते 5000 येतील किती येतील आता हे पाटील ठरवतील. आम्ही तर येऊन बसलेलो आहोत तिथं.
अगदी नक्कीच आपण जर बघितलं असाल तर हे विविध भागातून मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. jarangepatil जो आदेश देतील त्याचनुसार हे आंदोलन होईल असं देखील या आंदोलकांकडून सांगण्यात येत आहे. jarangepatil मुंबईत आल्यानंतर इथे गर्दी उसळू शकते, कारण मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी येऊ शकतात. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अर्थातच सगळे मराठा बांधव त्यांच्यासोबत निघालेले आहेत. मुंबईतील काही मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी तयारी करतायत आणि हा परिसर आहे ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अनेक आंदोलन होतात.
जी.
म्हणजे हे आझाद मैदान यासाठी प्रसिद्ध आहे की इथे अनेक ऐतिहासिक आंदोलन झाली आणि न्याय देखील मिळालेला आहे.
हम्म.
मग ते एसटीचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, अनेक आंदोलनं या आझाद मैदानाने पाहिले.
हम्म, हम्म.
मराठा आंदोलन देखील याच ठिकाणी झालं होतं आणि आता पुन्हा एकदा manojjarangepatil.
जी, आणि त्याच्यामुळे आता आज मनोज jarange त्यांच्या सगळ्या आंदोलकांसह समर्थकांसह ज्या वेळेला प्रत्यक्ष मुंबईमध्ये पोहोचतील तेव्हा नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचाही तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद सुशांत माहितीसाठी.